नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Lakshamicha paulaniमध्ये आपल्याला आज पाहायला मिळत आहे, अद्वैत इथे कलाला समजवत असतो की तब्येतीची काळजी घ्यायला हवी, प्रत्येक वेळेला मी तुझ्यासोबत नसणार आणि तुझी काळजी घेणार कोण. इथे ती थोडीशी शांत होते. त्याचं मन त्याला सांगत असतं की तिने त्याला सांगावं की आपल्याला एकत्र राहायचे, पण तसं काही झालेलंच नसतं. सोहम पेंटिंगचे धडे त्याच्या फ्रेंड्सला देत असतो. त्याच वेळेला त्याचं लक्ष जातं मोठ्या लांब सटक केसांकडे आणि त्याच्या लक्षात येतं तर ही काजल आहे. मग आता काजलला तो हाक मारतोय पण ती मागे वळून पाहत नाही. मग तो काय करतो, फोन घेतो आणि फोन क तिला करू लागतो. फोनवरती ती त्याला रिप्लाय देत नाही. तो तिला फोन करतो पण ती फोन उचलत नाही. त्याचं नाव वाचते, सगळं पाहते, पण आता ह्याच्यासमोर कसं करणार. मग ती शांत बसलेली असते. समोरून तो माणूस तिच्याशी बोलतोय, तिला गुलाबाचं फूल देतोय आणि तिच्या हातावर हात ठेवतोय. हे पाहिल्यानंतर इथे सोहमचा संताप होतो आणि सोहम समोर जाऊन त्याचा हात पकडतो आणि तिला सांगतो, सोड हात. मग तो म्हणतो, तू कोण? तर दोघांमध्ये हा हातापाई होणार. तितक्यातच तिथे काजल उठते आणि सोहमला थांब म्हणते. अरे हा माझा होणारा नवरा आहे आणि आम्ही दोघं इथे कॉफी प्यायला आलो आहे. मग तो माणूस विचारतो, हा कोण आहे आपल्यामध्ये पडणारा? तर ती सांगू लागते, माझ्या ताईचा हा दीर आहे आणि मग आपण सगळेजण सोबत कॉफी पिऊया बसा असं म्हणू लागतो. तर सोहम म्हणतो, नाही तुम्ही तुमची कंटिन्यू करा, मला वाटलं इथे काजल दुसरंच कुणासोबत आली आहे का? मग हे आहे का तुझे होणारे मिस्टर? असा प्रश्न इथे सोहम विचारतो आणि ती डोळ्यांनी होकार देते. यांच्याशी माझं लग्न ठरलं आहे सांगू लागते. आणि हे ऐकल्या क्षणी इथे सोहमला वाईट वाटू लागतं. सोहम लगेचच तिथून घरी जायला निघतो त्याची बॅग घेऊन आणि काजल त्याच्याकडे पाहत असते पण तो मागे वळूनही पाहत नाही. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, तो घरी येतो पण जेव्हा त्याची आई त्याला विचारते तुला चहा किंवा कॉफी घ्यायची का, तो जोरात तिथून निघून जातो आणि म्हणतो मला काहीच नको, तुम्हीच प्या. तर त्याचं काहीतरी बिनसलं आहे असं सगळ्यांना जाणवतो. लगेचच समोर राहुल येतो आणि मामीला म्हणू लागतो की तुमची गरज आता सो सोहमला जास्त आहे, तेव्हा तुम्ही त्याच्याकडे जा, मी इथे मामींनाही कॉफी देतो, आबांनाही देतो चहा. हे ऐकल्यानंतर ती नकार देते, पण इथे सोहमला जास्त गरज आहे आईची म्हटल्यानंतर सरोज तिला आतमध्ये जायला सांगते त्याच्या मागे आणि राहुल मग स्वतःच्या हाताने मामीसाठी कॉफी आणि आजोबांसाठी चहा बनवू लागतो. आणि ते तिचं लक्ष फोनवरती बोलण्यामध्ये बिझी असताना तो छान प्रकारे कॉफीही तयार करतो, कॉफीमध्ये छान कॉफी टाकतो. पण इथे त्याने एक गोंधळ घातलेला आहे, तो म्हणजे आबांच्या चहामध्ये त्याने दोन ड्रॉप टाकलेले आहे औषधाचे. ते कसलं औषध आहे हे आपल्याला पुढे पाहायला मिळणारच आहे. त्याच्या मनात नक्की काय प्लॅन चालू आहे हे कुणाला कळेनासं असतं, कुणाचं लक्ष नसताना तो ते सगळं करत असतो. इथे फोनच्या बोलण्याच्या नादामध्ये कॉफी उचलून सरोज तिच्या रूममध्ये निघून जाते. राहुलचा आता प्लॅन टू सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ती आत निघून गेल्यानंतर आबांना कॉफी घेऊन राहुल जातो. आबा तिच्या त्याच्या हातची कॉफी प्यायला नकार देतात. मग तो सांगू लागतो की मला मामींनीच दिली आहे बनवून, मी नाही बनवली. खरं तर मला खूप वाईट वाटतं, मी जे काही वागलो त्याची माफी मी तुमच्याकडे मागतोय, मला माफ नाही करणार का, असं तसं सगळं गोड गोड बोलू तो लागतो. मग त्या त्याच्या हातची कॉफी आबा पिऊ लागतात. इकडे घरी येत असताना कलाचा पाय चिखलामध्ये पडतो, तिच्या चप्पलला चिखल लागतो, तिला धड चालता येत नसतं, ती पाय अडकत अडकत तिकडे चालत असते. आणि आतमध्ये इकडे राहुलचा मोठा प्लॅन सक्सेस होण्याच्या दृष्टीने तो प्रयत्न करत असतो. आबांना परफेक्टपणे त्यांनी ती चहा पाजलेली असते आणि आता आबांना गरगरल्यासारखं होत असतं. त्या धुंदीमध्ये ते म्हणू लागतो म्हणू लागतो की आबा मी आजपर्यंत खूप पापं केली, मला माफ करा, माझे मला तुम्ही हवी तर शिक्षा करा, हे बघा प्रॉपर्टीचे पेपर, आजच तुम्ही सगळी क प्रॉपर्टी दादाच्या नावावरती करून टाका, मला याच्यातलं काही काही नको, फक्त तुमचा आशीर्वाद हवा, तुमच्यासोबत मला राहायला मिळावं एवढंच मला हवं आहे, घ्या ना पेन घ्या आणि इथे सही करा, असं म्हणत धुंदीमध्येच तो आब आबांची सही त्या पेपरवरती घेऊन टाकतो. अगदी योग्य पद्धतीने तो यशस्वी झालेला आहे आणि त्या य त्याला त्याला यश मिळालेलं आहे. आबांची सही, सरोजची सही, दोन्हीही मेन सह्या त्याच्याकडे आता त्या आलेल्या आहे. आता तो अख्ख्या प्रॉपर्टीचा मालक होऊन बसणार ह्याची त्याला खात्री बनली आहे. इकडे आपली कला पाय चिखलात अडकल्यामुळे तिला नीट चालता येत नसतं, ती पडणार. त्याच वेळेला तिला अद्वैत वाचवायला येतो. अद्वैत आणि ती तिच्यामध्ये दोघांमधलं जे अंतर आहे ते जवळजवळ संपून गेलेलं असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेला इथे मातीखाली अद्वैतने अद्वैत म्हणू लागतो की इथून पुढे तुझ्यासोबत तुला वाचवण्यासाठी मी नसणार तेव्हा तू कशी असणार, असं म्हणाल्यानंतर ती आतमध्ये घरात निघून जाते. तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न अद्वैत करत असतो. ती त्याला म्हणते प्लीज तू शांत राहतोस का, असं म्हणत ते दोघंजणं वर जातात. इथे राहुल किचनमध्ये ते दोघांना पाहून लपलेला असतो. ते वरती गेल्यानंतर मग तो म्हणतो वाचलो बरा. आता आतमध्ये गेल्यानंतर रूमच्या इथे अद्वैत आणि कला आवाज ऐकतात की सोहमचं काहीतरी झालं आहे. मग रजनी काकूशी बोलण्यासाठी तो आत जातो. रजनी काकूला म्हणतो की मी सोहमशी बोलतो. सोहम मग त्याला सांगू लागतो की का आपल्या आवडीची व्यक्ती जर आपल्याला कायमची सोडून गेली तर कसं वाटू शकतं, ह्या गोष्टीची जाणीव मला खरंच आज होत आहे आणि माझं आयुष्य खरंच मी काय बनवून बसलो आहे बघ, मला काहीच समजत नाही. इथे अद्वैतलाही तेच वाटतं की आवडीची व्यक्ती आपल्याला सोडून गेल्यानंतर कसं वाटू शकतं, ही गोष्ट त्यालाही जाणवते. कारण न आवडणारी व्यक्ती हळूहळू आवडू लागली आणि आता ती त्याच्यापासून दूर चालली ह्या गोष्टीची जाणीव त्याला होते. इथे सोहम त्याचं त्याचा विषय सांगत असतो, त्याचा विषय बोलत असतो, पण इथे सगळी गोष्ट अद्वैत स्वतःवरती लादून घेत असतो. स्वतःच इमॅजिन करतो की आपल्याला सोडून जर कायमची कला गेली तर आपण कसं राहू, आणि या गोष्टीचं दुःख जसं सोहमला होते तसं आपल्यालाही होईल, आपण उशीर नको करायला आणि डिवोर्स तर दोन दिवसात होऊनच जाईल, पण डिवोर्स वाचवायचा असेल तर आपल्याला मनातली गोष्ट आता कलाला सांगावीच लागेल असा विचार करून इथे तो भानावर येतो. सोहम त्याला विचारू लागतो की दादा, मी तुझ्याशी जे बोलतोय त्याच्याबद्दल तुला काय वाटतं? इथे सोहम स्वतःबद्दल विचारत असतो आणि इथे अद्वैत काहीही न बोलता रूममध्ये सरळ निघून येतो. कला त्याला विचारते काय झालंय, तू एवढा सिरियस का आहे? तो सांगू लागतो की माझा एक मित्र आहे, त्याच्या बायकोचं त्याचं जमत नाही आणि आता ते दोघंजण जर वेगळे झाले तर त्याला कसं वाटतंय हेच त्याला समजत नाही. त्यावेळेला ती म्हणते एकमेकांसोबत राहिला की आपोआप लळा लागतोच, तसंच त्यालाही लळा लागला असेल आणि ह्या गोष्टीची जाणीव त्याला होत नाही आहे. तर हीच गोष्ट ती अद्वैतलाही सांगते. आता अद्वैत म्हणतो की लळा लागणं म्हणजे काय, हिला म्हणता नाही येत का माझा मित्र चुकीचा आहे की सोडून जाऊ नको, का ते त्या तुझ्या बायकोसोबतच राहा, असं का नाही म्हणत आहे? बहुतेक हिला कळलं आहे आता माझी ही मज्जा घेत आहे. इथे दोघांमध्ये तिथे बोलणं चालू असतं आणि अद्वैत आता विचार करू लागतो की मी हिला हिच्या मनातलं विचारू शकतो का, शक विचारायलाच पाहिजे, माझ्या मनातली गोष्ट पण हिला सांगायला हवी. अगदी आम्ही उशीर केला तर उद्याच आमचं डिवोर्सही होऊन जाईल, आता उशीर जास्त करायलाच नको असा विचार करून तो मनातलं सांगावा का नाही सांगावा का नाही विचारात पडतो. इथे तो तिला सांगतो की मी आलोच दोन मिनटं, तर ती म्हणते नाही इथेच थांब, मी तुला काय विचारता आहे त्या प्रश्नाचे उत्तर दे. असा कोणता मित्र आहे ज्याची तू स्टोरी सांगतोय, ती स्टोरी आपल्या स्टोरीसारखीच मला का वाटते? तर तो तिथे लगेच म्हणतो मी आलोच दोन मिनटं वॉशरूममध्ये जाऊन, असं म्हणत तो तिथनं पळ काढू लागतो. आता त्याची हिंमतच होत नाही कलाला खरं सांगायची, तो हिंमत तयार करू पाहतोय. आणि इथे कला विचार करते की खरंच आपण पण उशीर करतोय का ही गोष्ट सांगायला. आता इथे कला पाणी पिण्यासाठी खाली आलेली असते. राहुल कॉफी बनवत असतो, कलाला विचारतो तुला पाहिजे का, ती नकार देते कॉफी पिण्यासाठी आणि तो किचनमध्ये कॉफी बनवत असतो. त्याचा मोबाईल टेबलवरती असतो. टेबलवरती त्याला एक मे मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये रोहिणी मॅडमचं नाव असतं. त्याचं लक्ष नाही आहे ते पाहत कला त्या मोबाईलकडे पाहू लागते. स्क्रीनवरतीच तो मेसेज आलेला असतो, सह्या झाल्या का, आपलं ठरलेलं काम पूर्ण केलं का, असा मेसेज असतो. आता ही सह्यांची काय भानगड आहे? रोहिणी तर दाखवते की ती राहुलशी अजिबात बोलत नाही, म्हणजे इथे काहीतरी पाणी मुरतंय ह्या गोष्टीची जाणीव तिला होते. पण पुन्हा रूममध्ये गेल्यानंतर ती विसरून जाते. आता इथे दोघांमध्ये अद्वैत आणि कलामध्ये आपण दोघं एकमेकांना सोडून गेल्यावर काय होईल ह्या गोष्टीवर विचार चालू असतो. दोघंही आता एकमेकांचं म्हणून प्रेमाचं आपण दोघं एकमेकांवर किती प्रेम करतो हे सांगू लागतात. आणि पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की काजलचा साखरपुड्याची सुपारी गुरुजी फोडायला सांगतात आणि तेही फोडण्या अगोदर कला तिथे पोचते आणि ती सुपारी थांबवत सगळ्यांना काढून देते पाहुण्यांना. आणि मग काजलच्या बाबतीत जे काही निर्णय घ्यायचे ते मी स्वतः घेईल, आई तू जो निर्णय घेतला तो मला मान्य नाही असं म्हणत नवरदेवकडच्यांना ती नकार देऊन काढून देते. आता पुढे जे काय होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा. आपण पुन्हा भेटू.